हा तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज चाललोय पोहायला. कोकणातले ब्लॉग एक नंबर होत चालले. तुम्ही आता एक पहिला ब्लॉग सोडणार आहे, तो तुम्ही बघून घ्या, पूजेचा ब्लॉग असणार आहे. तर आता आलोय मित्रांनो पोहायला. आहेत आठ नऊ जण आहेत पोरं. बघूया आता कशी एन्जॉयमेंट होते ते. पूर्ण पाण्यात जाऊन घेऊन जाणार आहे कॅमेरा. आणि भरती आहे पाण्यात, तुम्ही बघू शकता. फुल मजा येणार आहे पोहायला. हो, याला पोहायची खूप आवड आहे, पहिलाच तयारीतच आहे. बघू शकतो पाणी खूप भरलेलं आहे आज. दोघं जण गेलेत आंबे आणायला. तर मित्रांनो आता नदीमध्ये एंटर केलेलं आहे. आता येतात अर्धी पोरं. तुम्हाला बोलले दोघं जण गेले ते पण आलेले आहेत आता. शॅम्पू पण आणलाय आंघोळ करायला. आता इथे आंघोळ करणार आहे मस्तपैकी. मस्त एक पाठवून आहे, एक तिथे कपडे काढतो, दिसणार नाही, लय लांब आहे. तिकडे पोरं अर्धी पुढे गेलेलेच आहेत. तुम्हाला बोललेलो हा सोम तोच तो आंबे आणायला गेलेला, आणलेत त्याने आंबे.
फोटो येईल काय फोटो?
सोम दादा.
बघा टायगर शब्द बोललो ना, बिल्डर आहे बिल्डर, दिसत नाही बॉडी फक्त त्याची.
असं माझ्या
असा मारा सरपंच सरपंच शिकवतायत पोहायला. सरपंच पोहायला शिकवतायत. त्याचे पाय पण टेकत नसतील त्याच्या खाली. चल पुढं चल, पुढं सगळा उतरल.
अरे खारा नाही पाणी.
मग ते तर भीती वाटत ना मगरी बिगरींची.
वरती पाऊस पडलाय, नाही ना भुकेला आला खाली.
हे ढकलते रे पाणी तिकडं.
वर येईल नाही तो बघा.
इथं भरती वगैरे चालू असते नदीमध्ये. ते पाणी खालून ढकलतंय. खोल बघा, दाखव. बघा बुडला. हा
ते पॉकेटात ठेवू का? किसा आहे
ए सोम, पाणी कुठल्या साईडला वाहतो वाहतोय?
खालच्या खालच्या साईड
तिकडं ना, मग इकडे वरती जाऊ ना पोहत.
खालच्या साईडला लय पाणी आहे.
हातात नाही पुढं पाहिले जोरात मारायला लागतं.
खाणारे माती खाणा विचार.
आपला हा वेल मासा साहिल एकट्याने चार आंबे खाऊन आलाय.
सोबत सोबत.
Blue well, blue well, एक खाल्ला, एक ब्लू वेल.
किती खाल्लेस? तेव्हा दात दिसतात पिवळे पिवळे. ब्ल्यू वेल आमची.
ब्लू वेल किलर वाले.
ब्लू ना खाली वेला ती.
हा आपला छोटा तन्मय पोहायला शिकलास ना?
ब्लू वेल.
हो, शिकलो.
हा. आपला सरपंच दिसतोय का? ती होडी दिसते का तिकडं समोर?
होळी चालू पाहिली.
त्या होडीत गेलाय तिकडं, होडीत दिसतोय का?
माझ्यामध्ये साला एकासाठी
एकटाच चालवतोय होडी. तिकडे जायला का नाही? कॅमेरा आहे ना तर पार होता आरामात.
प्रॅक्टिस करतोय तिकडे.
तिकडं होडीची प्रॅक्टिस करतोय कारण अं, गावीत असतो ना तो.
हा हा, तो तो विचार करतोय इथं भाडा मारेन मी ह्याच्याने मुंबई टू कोकण.
होडी घेणार आहे एक. <coughs>
एकाला
जायला काठी बिटी येते, भीती वाटते.
ये लवकर.
स्टॉप करू शकतो ना?
हात बोलला होता.
स्टॉप कर मग.
थांब जरा, असू द्या.
त्या दिवशी बघ, त्या दिवशी मी आम- त्या दिवशी मी आंबा ह्याला बोल ताट भरून आणला होता.
मी माझी क्लिप करून तुला देतोय परत. मी सुका येतो.
मी कसा खाऊ, माझ्याकडे हात भरपूर त्या जा तिकडे मग भाग.
ते पोहायला एका तरी.
ते मी पकडतो, तुम्ही पोहा.
आंबा आंबा कसं खातोय?
ते मी पकडतो, तुम्ही पोहा.
एक चावा तुझा. बस झालं ये.
कोकणातला राजा, कोकणातला राजा आंबा.
नाही तुला. मी खाऊ की नको मग?
सोम कसा आहे?
अगं ये.
सोम अजून टेस्ट नाही केलाय, पण चार माकडा अजून आलेले तिथं.
बस आता, आता बस.
ए ए ए ए सोम, ए सोम, या शुभूला काय मला जलवायला आंबा दिला? कोकणाचाच वसाडा.
हा कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर.
एक आंबा असा झालाय.
तो एक कुठला विचार करतोय काय माहिती, अजून खाली आला नाही.
शॅम्पू आहे का शॅम्पू?
त्याला देतो. पकड तो, पकड त्याला, दे पकडायला.
अरे माझं बंद झालं.
एका नाही तिथं काय वाटत नाही, लगेच थकशील पुढे जाऊन. आधीच मूठ मारायची सवय आहे. काय दिसतायत?
असं तिथं बघ, सहा बघताय.
या पटकन.
अरे जाताय बघ कसं तिथं.
हे थांब.
तो मुद्दाम तसा आलाय ना? हा वाटलं.
अरे असा आलो कसं मग आपल्याकडे येईल डायरेक्ट.
नाही नाही, तसं नाही. तो तसा विसर झाला असता ना.
मग तिकडे गेला.
चांगले बोले, चांगले बोले, समजने वाले को इशारा.
कागद दिसला असेल तो.
तर मित्रांनो, फुल पोहलोय, खूप दमलोय.
अरे बापरे.
अरे लय चांगले बघ.
तर आपला सरपंच काय बोलता सोहम भाई, परत क्रॉस करूया की नको?
हे बघ.
चला.
करूया, थोड्या मिनिटांनी परत क्रॉस करणार आहे. ब्लू वेल काय बोलता, करायचं की नाही क्रॉस परत?
काय नाही का?
ए ब्लॅकवेल आहे, ब्लॅकवेल आहे.
नाही, ब्लॅक रेड वेल तिथं आहे. तर बोलत्या समोरच्या गावातले पण पोरं आलेत पोहायला.
आई गौरी.
मे महिना सीझन चालू आहे, खूप जण येतात पोहायला इथे.
गाणं खातो काय खातो?
आपली आपला याला
स्टीलची बॉडी आहे, स्टीलची बॉडी.
हे तिकडे नाही.
हाय फिट आर्यन.
फिट आर्यन बघा चाललाय लांब.
आवाज येतो बॉडीला, बॉडीला नॉक केलं आवाज येतो.
इंस्टावर तुम्ही नाव टाकू शकता फिट आर्यन.
पाय टेकतायत काय?
नाही, दगडावर उपाय.
चला.
पाय गळ्यात आलं रे.
आपली रेड वेल, रेड वेल. तन्मय भाई कोण तर दाखव.
नाही येत, थोडा थोडा येतो. दुबई दम लागतो.
तर मित्रांनो, आता पोहून वगैरे झालेलं आहे, सात वाजलेले आहेत. चाललोय आता घरी, फ्रेश होऊन लगेच जाणार आहे आम्ही फिरायला आंतरले लाईट हाऊस मध्ये. तर बघूया तिकडचा व्हिडिओ काढता आली तर काढणार आहे. आता कॅमेरा घरी ठेवणार आहे, फोन मध्ये ब्लॉग चालू करणार. तर भेटू आता पुढे जाऊ विहिरीवर. चला या मग. साहिल, पोहून मजा आली की नाही?
हो, खूप खूप एकदम जाम. मी आता एकदा लावायचा दिवस होता, पण आम्ही हा अजून इकडे आज आता रोवले. आता पुढे उद्या पण आम्हाला खूप मजा येणार आहे. मस्त रविवार आहे. काय कसं झालं, मजा आली की नाही? दीप काय बोलतात ते मा- आपल्या पब्लिकला पण सांगावा तरी खूप मजा आली, एन्जॉय पण केला आम्ही. तसं जास्त मजा तर आम्हाला गणपतीत येणार आहे, तेव्हा तर फुल पावसामध्ये वेगळाच वातावरण आहे. आणि हे बघा, हे बसलेले आहेत. तोच आहे.
तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
तर व्ह्यू बघू शकता गावचा.
अजून आपलं घर तोच आहे. आपण तिथे जाऊ.
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्येच. चला बाय बाय.